बेलापूर विधानसभेच्या कार्यसम्राट हॅट्रिक आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या घर चलो अभियानाचा प्रारंभ झाला असून वाशी येथील पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये घर चलो अभियानाच्या माध्यमातून आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली बेलापूर विधानसभेतील पन्नास हजार नागरिकांना भाजपचे सदस्य बनविण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
मंदाताईंनी इथे मीटिंग घेतलेली आहे आणि मीटिंगमध्ये सर सर्वांना सदस्य होण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे, टार्गेट दिलेलं आहे की अडीचशे करा आणि लोकांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे आणि मंदाताईचे हात आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही इथे हा उप-, उपक्रम राबवत आहोत सदस्य अभियानाचा आणि लोकांना आम्ही हे करत आहोत, विनंती करत आहोत की स-, सदस्य व्हा तुम्ही. त्यासाठी आम्ही लोक एक टोल फ्री नंबर आहे, काही हे नाही आहे, त्याच्यासाठी मी टोल फ्री नंबर सांगते, double eight four time zero two zero two four आहे. तरी सर्वांनी सदस्य होण्यासाठी मी लोकांना अपील करते.
हा, आपले अ, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अ, भारतीय जनता पार्टीचं पार-, प्राथमिक सदस्यत्व अ, साठी सगळ्या आपल्या अ, भारतवासियांना आव्हान केलं की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्य व्हा. त्याच्यासाठी जो नंबर आहे तो double eight four times zero two zero two four, म्हणजे दोन हजार चोवीस पासून हे अभियान असल्यामुळे हा नंबर डायल केल्यानंतर तुम्हाला एक लिंक येते. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमची माहिती भरल्यावर तुम्ही डायरेक्ट आमचे पंतप्रधान, अ, त्यांच्या ऍपला जोडू शकता. त्यांची तुम्हाला, अ, ज्या काही रोजच्या डेली करंट ऍक्टिव्हिटीज आहेत त्या समजू शकतात. आणि आता आजपासून घरोघरी अभियान चालू झालंय, म्हणजे तुम्ही प्रत्येक घरोघरी तुमच्या मतदारसंघामध्ये, पण हे भारतभर आहे, मतदारसंघामध्ये जाऊन त्यांना हा नंबर फिरवून त्यांना भारत, भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्य करायचंय. आणि आमच्या सगळ्या लोकांचा, अ, खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. मंदाताईंनी जवळजवळ, अ, पाच हजार सदस्य त्यांचे स्वतःच त्यांनी, अ, बनवलेले आहेत आणि प्रत्येकाला दोनशे पन्नास सदस्य, अ, बनवल्यानंतर त्या सिस्टीमवर ते लॉक होतं. आणि
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.